हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि रविवारची संध्याकाळ झालेली आहे. रात्रीचे नऊ वाजलेले आहेत आणि घरी जाऊन बनवायचं आहे जेवण. तर आज आज खायचे मच्छी फ्राय, तर त्यासाठी न्यायचे आहेत बांगडा बांगडा मच्छी. तर चला बघूया बांगडा फ्राय मच्छी कशा प्रकारे आम्ही बनवतो ते. दिवसभर काम करून अवतार बघा कसं झालेलं आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत असते, पण आज रविवार आहे त्यामुळे लवकर दुकान बंद करायचं आहे. तर चला बघूया. तर बांगडा फ्राय बनवण्यासाठी हे मी अर्धा किलो बांगडे आणलेले आहेत आणि त्यासाठी घेतलेला आहे लसूण आणि कोथिंबीर आणि अद्रक. तर याची मी पेस्ट बनवून घेणार आहे. तर हे पातेल्यामध्ये आपण बांगडे काढूया. छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि खूप ताजे ताजे बांगडे आहेत. आणि मी एका बांगड्याचे दोनच भाग केलेले आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं आहे, गरम मसाला दोन चमचे आणि हा आहे चिकन मसाला. चिकन मसाला टाकल्याने मच्छी खूप छान लागते, त्यासाठी मी एक पॅकेट चिकन मसाला टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ. आणि त्यामध्ये आता आपण घालणार आहोत हिरवा ठेचा, जो मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे तो घालून घेणार आहे. माझ्याकडे निंबू अवेलेबल नव्हतं त्यामुळे मी निंबू घातलेला नाही. तुमच्याकडे असले तर तुम्ही नक्की घाला. पूर्ण मिक्सरचा भांड्याचा झाकण आहे त्यातला पण मसाला काढून घेऊया, थोडा पण वेस्ट नको जायला. आणि त्यानंतर आता आपण हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पूर्ण मच्छीला व्यवस्थित मसाला लावायचा आहे. छानपैकी प्रत्येक पीसला लावून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून एक तास ठेवायचा आहे. एक तास झाल्याच्या नंतर मसाला छान मुरतो. आणि आता ठेवूया तवा. तव्यामध्ये घालूया तेल. तवा ता गॅस ऑन केलेला आहे आणि आता तेल घालणार आहे. तेल थोडंसं जास्तच घालायचं म्हणजे मच्छी छानपैकी कुरकुरीत होते. तर मी तीन पळी तेल घातलेलं आहे आणि आता तेल गरम झाल्यानंतर होत आहे तोपर्यंत मी मसा मच्छीला छानपैकी मसाला परत एकदा लावून घेते.
आणि आता आपण एक एक पीस ठेवूया तेलामध्ये. हा माझा नॉनस्टिक तवा होता, तो घासून घासून बघा कसा झालेला आहे फ्राय पॅन. अशा प्रकारे सर्व मच्छी छानपैकी लावून घ्यायची आहे तव्यामध्ये. उरलेला मसाला पूर्ण मच्छीला चोळून घेऊया. आणि आता आपला मसाला लावून झालेला आहे आणि आता आपण तेल सगळीकडे फिरवून घेऊया. एका साईडने चांगलं कुरकुरीत झाल्यानंतर आपण पलटी करणार आहोत. तर पलटी करूया. छानपैकी एक साईड कडक झालेली आहे, तर आपण पलटी करून घेऊया. दुसरी साईड पण छानपैकी फ्राय करायची आहे. अशा प्रकारे मच्छी पलटी करून घेऊया आणि परत तेल सगळीकडे फिरवून घ्यायचं आहे. आणि परत दोन ते तीन मिनटं एक साईड परत कडक होऊ द्यायचे आहे. तर अशा प्रकारे बघा आता ही परत चेक करूया, तेल फिरवून घेऊया मच्छीकडनं आणि परत आता आपण पलटी करूया. आता बघा खालची साईड पण एकदम छानपैकी झालेली आहे. तर आपली मच्छी छानपैकी फ्राय होत आलेली आहे. तर आता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर चला बाय या मच्छी खाण्यासाठी.